हॅलो, नमस्कार, मी Pooja Thombre. तुम्ही मला पाहत आहात Marathi Chitrasrushti या चॅनलवर. Tikali नावाची माझी नवीन सिरियल येते आहे. त्यात ही हॉरर सिरियल आहे आणि त्यात मी भूत भूताचं कॅरेक्टर, ज्या कॅरेक्टरचं नाव आहे गोदावरीचं कॅरेक्टर साकारते, जे भूत आहे. आणि एक जुलैपासून सिरियल येते आहे. एक्सायटेड आहोत. येस, आता विचार.
हो, सो अतृप्त आत्मा करण्या सैतानाचा खात्मा, याबद्दल थोडक्यात काय?
एक तर माझं कॅरेक्टर हे Tikali आहे. तिकळीचा अर्थ तीन भावानंतर झालेली जी मुलगी असते ती अपशकुनी मानली जाते, अशी अंधश्रद्धा आहे. सो मी Tikali असल्यामुळे तिला तिच्यावर खूप अत्याचार झालेले आहे, तिला मारण्यात आलेलं आहे, म्हणून ती भूत झाली आहे.
ओके.
सो माझ्या माझं हे जे भूत आहे ते चांगलं भूत आहे, जे दुसऱ्या तिकळीला मदत करणार आहे.
येस. ओके.
दुसरी जी Tikali आहे नली, तिला गोदा ही मदत करणार आहे.
हं.
गोदावर जे अत्याचार झालेले आहेत ते तिच्यावर होऊ नयेत, हा या पात्राचा पूर्ण सिरियलभर प्रयत्न असणार आहे.
ओके. अ, सो आता तू जसं मेन्शन केलं की अ, एक आहे ती चांगली आत्मा दाखवली आहे, पण बेसिकली कसं असतं की वाईट आत्मा भरपूर दाखवतात, पण तुझ्या बाबतीत हा जो रोल तुला मिळाला अ, चांगला आत्मा असं दाखवण्यात आला, तर त्याबद्दल म्हणजे तुला हा जो रोल वगैरे मिळाला तर काय सांगशील?
हे बघा, एक तर असं समजू नका की हॉरर असल्यामुळे अरे बापरे मला बघायला भीती वाटेल, मी बघणारच नाही, अरे असं नाही आहे. ते भूत असं काही असं भूत नाही आहे की तुम्ही असं हे होईल आणि तुम्ही टी व्ही बंद कराल, अशी ती सिरियल नसल्यामुळे तुम्हाला बघायला मजा येणार आहे. हॉरर असल्यामुळे व्ही एफ एक्सचा वापर चांगला केलेला आहे, सो ते व्हिज्युअली पण छान वाटणार आहे तुम्हाला बघायला. आणि विषय वेगळा आहे, ना जसं नाव वेगळं आहे तसं विषय पण वेगळा आहे.
ओके. ओके. अ, कोल्हापुरात शूट झालंय, तर कोल्हापुरातला जो अनुभव आणि शूटिंग दरम्यानचा वगैरे काय सांगशील, जसं तुझं स्टार्ट झालं ते?
आणि अरे खूप मजा आहे. कोल्हापूर शहर मला खूप आवडतं आणि तिथे पहिल्यांदा मी असं वेगळ्या शहरात जाऊन शूटिंग करते सिरियलचं.
हां. ओके. ओके.
तर अनुभव म्हणजे सगळे चांगलेच अनुभव आहेत.
ओके.
आम्ही शूटिंग खूप छान चाललं आहे, वातावरण तिथलं खूप चांगलं आहे, ती जागा सेट खूप चांगला बांधला बांधला आहे त्यांनी.
हं.
आणि कोल्हापूरचं जेवण एक तर तांबडा पांढरा, आम्ही जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा आम्ही खायला जातो.
Yes.
सो असं सगळं छान असं जुळून आलेलं आहे या सिरियलचं. त्याच्यामुळे काम करताना पण असं जरा छान एनर्जी मिळते आम्हाला, त्या एनर्जीने काम होतं.
Yes.
आणि आता ते तुम्हाला दिसेलच काय काम झालंय ते.
Yes.
खूप उत्सुक होत खरं तर आम्ही, काय कसा प्रतिसाद असणार आहे बघितल्यावर.
Okay.
येस,
Mention तुला आता हे तुला हे जे रोल मिळाले त्यामुळे तू आत्मा वगैरे दाखवलीस, पण त्याच्या अगोदर पण तुला जो तुझी जी पहिली सिरियल होती झी मराठीवरची, ती पण भूताची सिरियल होती. सो कम्पॅरेटिव्हली हा रोल आणि ह्या आत्ताचा जो रोल आहे याच्यामध्ये काही फरक किंवा डिफरन्स वगैरे काय आहे?
खूप फरक आहे. अरे एकतर ते ते पात्र मी मगाशी पण सांगितलं, ॲक्टर म्हणून ना अशी वेगवेगळी पात्र करायला मिळणं हे मिळा करणं खूप मला चॅलेंजिंग वाटतं.
येस. हं.
वेगळे दिसतो ना आपण. जसं की ॲनामध्ये माझं जे एकदा छाप पडली आहे, मी ॲना दिल दोस्ती दुनियादारी, तर ते छानच आहे.
येस. हां.
पण
ॲना चार्मिंग आणि वगैरे बोलकी वगैरे दाखवली आहेस.
हो, त्याची चुलबुली, गोड, तर ते मोडण्यासाठी, कारण फक्त मला त्या प्रकारची पात्र नाही करायची आहेत.
हं.
मग आता Stereotype न होता मग वेगवेगळी पात्र करून बघितली पाहिजे, म्हणजे मग लोक मला वेगळ्या ह्याच्यात पण अरे हा ही अशी पण आहे, ही अशी पण काम करू शकते, हे हे पण दिसतं आणि हे करायला पण मला खूप मजा येते.
Okay. Okay. Yes. ओके.
आता तू जे विचारलंस की ते ते पण भूतच होतं, हे पण भूत होतं, तर ते तो जॉनर जरी सेम असेल तरी पात्र खूप वेगळी होती.
हां. येस.
ती अशी एक आदिवासी भागातली बाई होती, जरी तिची जर तिचा मराठीचा हेल वेगळा होता, त्यात चारोळ्या खूप होतात त्या होत्या, त्याची गाणी होती, तर असं ते फारसं इंटरेस्टिंग कॅरेक्टर होतं, निळे डोळे केले होते.
ओके. हां. कारण ते मेकअप वगैरे बघितलं तर ते असं काहीतरी अ, केसात आणि वगैरे असं आणि ते.
हो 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 तर ते ते मला फार इंटरेस्टिंग, कारण त्या पात्राचे कपडे काय असणार आहे याच्यात पण मला मला इनपुट्स द्यायला खूप आवडतात, कारण तिथून मग सुरुवात होते ना, तिथून मग रिलेट कर करू ना पात्राला.
येस. ओके. हं, हं.
तर त्या कोश त्या पात्र पात्र उभं करण्यात जी मदत मी मी पण केलेली आहे आणि तो जो काही लुक असणार आहे वगैरे, सो याही पात्रात तसं झालेलं आहे.
येस.
सो तसं ते खूप वेगळं आहे.
ओके.
हे पात्र असं एक एक ती अशी खूप अत्याचार झालेली एक बाई, जिला आता जी आता भूत आहे आणि तिला आता तो बदला घ्यायचा आहे किंवा दुसऱ्या मुलीला Tikali या गोष्टीवरून त्रास नाही झाला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
सो जरी ही भूताची सिरियल असेल, जॉनर हा असेल, तरी ही अंधश्रद्धा दूर झाली पाहिजे, ही एक छोटासा प्रयत्न या सिरियलमधून करतोय, हाच मुद्दा आहे.
ओके. ओके. सो तुझ्याबरोबर अदर कास्ट आहे, त्याच्याबद्दल तू काय सांगशील? त्यांच्याबरोबर बॉन्डिंग वगैरे?
मजा येते. अरे काय सगळ्यांसोबत पहिल्यांदा काम करते या या सगळ्या टीमसोबत आणि नवीन नवीन लोकांसोबत काम करायला मजा येते, त्यांची काम करण्याची पद्धत कळते आणि मैत्री होते छान, नवीन मित्रमैत्रिणी मिळत आहेत, अजून काय व्हायचंय?
Yes. Yes.
<laughs>
Yes. Okay. So अ, कोल्हापुरात शूट होते, पण अ, सरांनी जसं मगाशी मेन्शन केलं, की अ, ही प्रथा अशी अ, मोस्टली मानली जाते की कोकणात वगैरे होते. पण नंतर त्यांनी पण मेन सांगितलं की हे कोल्हा त्यांना म्हणजे अ, बाजूला वगैरे जेव्हा तुमचं शूट वगैरे चालू होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं की हे कोल्हापुरात पण असं घडतं म्हणून. सो
नाही, मला म्हणायचं आता सपोज आता ही Tikali ही अंधश्रद्धा आहे आणि हे कोकणात हो कोकणातली आहे वगैरे, पण मला वाटतं अरे सगळीकडे या अंधश्रद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात.
हं. हां. हां. Okay, okay.
मराठवाड्यात काहीतरी वेगळी असेल, विदर्भात वेगळी असेल,
म्हणजे पर्टिक्युलर फक्त नाव असं ते अ, म्हणजे शहर असं ते बदलत जातं.
हां बदललं जातं. म्हणजे अंधश्रद्धा अंधश्रद्धाच राहते ना रे, त्याचं नाव बदलत, नाव वेगळं असेल काहीतरी.
ओके. ओके. येस. ओके. हां.
जसं की लहानपणी असंच म्हणतात, म्हणायचे जेवलेस हाकामारी येईल ना, कोण असते हाकामारी, म्हणजे काहीतरी भूताचं स्वरूप किंवा असं काहीतरी, ती बाई येईल का काय चेटकी, असं काहीतरी नावं वेगवेगळी असतात, पण म्हणणं एकच असतं ना, म्हणजे अंधश्रद्धाच असते ना, किंवा ती भीती क्रिएट करण्याचा प्रयत्न असतो ना, की भूत या गोष्टीबद्दलची भीती.
हां, हां. ओके. हो. ओके. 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 हं. ओके. ओके. येस. हां. ओके.
सो मला असं वाटतं की जरी हे कोकणात असेल तरी अंधश्रद्धा हा त्यातला एक मूळ फॅक्टर आहे की ती अंधश्रद्धाच असतात सगळ्या.
हं. अच्छा.
तो समज तुम्ही बाळगायची काही गरज नाही आणि तो पसरवायची पण गरज नाही.
ते प्रत्येकावर डिपेंड असतं की तुम्ही किती तुम्हाला मनाला लावून घेतात किंवा तुम्ही त्यामध्ये किती डीपली इन्व्हॉल्व होता.
अर्थात अर्थात आणि काय आहे, भीती हा फॅक्टर सगळ्यांमध्येच असतो.
हं. येस.
पण not necessary ती भूताची असली पाहिजे.
हं.
तुला प्राण्यांची वाटू शकते, उंचीची वाटू शकते, अंधाराची वाटू शकते, असंही असतं ना.
येस, येस.
त्याच्यामुळे भीती हा फॅक्टर आपल्यामध्ये मला असं वाटतं लहानपणापासून असतो.
हां.
जे मी आत्ता म्हणाले की जेवली नाहीस तर तुला कोंडून ठेवेन वगैरे, तर तिथून मला असं वाटतं मला अंधाराची भीती,
येस. ओके. हां. कारण ते लहानपणापासून ते बिंबवलं असतं.
हां ते कण Correct correct correct. So ती तो भीती हा फॅक्टर सगळ्यांमध्ये असतोच, पण अंधश्रद्धा बाळगायचं काही कारण नाही आहे, नाहीच बाळगलं पाहिजे मला असं वाटतं.
okay. येस. ओके. अ येस. अ, सो आता भूतावरती सीरियल वगैरे जे आहे, तर ते एखादा तुला शूटिंग दरम्यानचा अनुभव वगैरे असा आलेला का बाबा? की
हे बघ, एकतर माझा विश्वास नाही आहे, त्याच्यामुळे अनुभव होण्याचा काही प्रश्न नाही. त्याच्यामुळे आम्ही अरे काय अनुभव असा काही नाही, अरे नाही येणारही नाही. पण कधी आता जसं मी म्हटलं की अंधाराची भीती वाटते, सो माझं शूटिंग हे संध्याकाळी असतं कधी कधी, सो अंधार झाले की कधी कधी थोडी भीती वाटतेच.
हं. हां. हां.
एकटं कुणीतरी अंधारात चालत गेले वगैरे वाटणारच ना भीती, तर ती भीती तशी भीती मला वाटतेच.
येस. हं.
अदरवाईज असं काहीतरी भासच होत आहेत मग असं काही नाही, नाही नाही आणि पुढेही नसेल नाही, कारण विश्वास नाही ना, तोही मुद्दा असतो.
हां. असं काहीच नाही अजूनपर्यंत. अ, सो हां. येस. हां.
<laughs>
सो म्हणजे ओव्हरऑल नाहीच आहे म्हणजे आणि होणार पण नाही आहे. सो आता जे तुमची सीरियल येणार त्याबद्दल तुम्ही ऑडियन्सला थोडक्यात काय सांगाल?
ऑडियन्सला एवढंच सांगेन की छान वेगळा विषय आहे, जॉनर वेगळा आहे, बघायला मजा येणार आहे, व्ही एफ एक्सचा वापर असत आहे हॉरर असल्यामुळे.
येस.
सो नक्की बघा एक जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता सन मराठीवर.
हं. या. ओके.
एक्सायटेड आहोत तुमच्या प्रतिसादासाठी.
Thank you.
Thank you.